akolamaharashtra प्रशासनातील उच्चपदस्थ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सावत्र वागणुकीमुळे आणि दुर्लक्षामुळे नायगाव विभाग क्रमांक एक मधील नागरिक गेल्या दहा वर्षापासून अत्यंत त्रस्त. गेल्या दहा वर्षापासून akolamaharashtraच्या वॉर्ड क्रमांक एक आणि वॉर्ड क्रमांक अकराच्या सीमेवर असलेल्या रेल्वे मोरीत पावसामुळे खूप घाणेरडे प्रदूषित पाणी साचले. रेल्वे ट्रॅकजवळील रिकाम्या रेल्वे मैदानाला तलावाचे स्वरूप देण्यासाठी akola महानगरपालिकेने स्वतः शहरातील विविध ठिकाणाहून कचरा आणि माती आणून तेथे टाकली, ज्यामुळे तिथे तलावासारखा मोठा खड्डा तयार झाला आहे. एका बाजूला रेल्वे लाईन आहे, दुसऱ्या बाजूला akola कृषी उत्पन्न बाजार समिती कंपाऊंडची भिंत आहे आणि समोर महानगरपालिकेने बनवलेल्या कचऱ्याचा ढिगार आहे, ज्यामुळे गेल्या दहा वर्षापासून घाणेरड्या पाण्याच्या साचलेले ते खूप त्रस्त झाले आहे.